शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप दोन हजार बावीसचे उरलेले जे पीक विम्याचे पैसे होते दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये हे आपल्याला या महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये आता मिळणार आहेत. आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी दोन हजार बावीसमध्ये आपलं महायुतीचं सरकार होतं आणि जे काही आपलं प्रचंड नुकसान गेल्या वर्षी झालं होतं खरीपात, त्याच्या अनुषंगाने अतिजलद कधी नव्हे एवढ्या लवकर आपल्याला पीक विम्याचे पैसे मिळाले होते. दुर्दैवाने त्याच्यामध्ये मोठी तफावत आपल्या लक्षात आली, पैसे कमी मिळाले हे लक्षात आलं आणि आपण आठवत असेल आपल्याला तर पंचनाम्याच्या प्रती आपण मागितल्या होत्या. देणारी जी कंपनी आहे ती ए I C नावाची केंद्र सरकारची कंपनी, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या. आपण पाठपुरावा केला, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काही कारवाई करण्यात आली आणि आपल्या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये पहिल्यांदाच या गेल्या अनेक वर्षामध्ये असं झालं की या दोन हजार बावीसची पूर्ण रक्कम आता आपल्याला मिळणार आहे. दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये आपल्याला आठवत असेल सरकार आपलं नव्हतं, ठाकरे सरकार होतं, साधी बैठक ते लावत नव्हते आणि त्यामुळे दोन हजार वीस आणि एकवीसचे विषय अजूनही प्रलंबित आहेत. माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याची आता सुनवाई अजून चालू आहे. पण दोन हजार बावीसचे पैसे आता आपल्याला या महिन्यात अजून एक दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मिळणार आहेत आणि त्याबद्दल निश्चित मोठं समाधान आहे. ज्यांनी या प्रक्रियेमध्ये सहकार्य केलं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. ए आय सीचे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील त्यांच्या वरिष्ठांशी बोलून जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. कारण या खाजगी विमा कंपन्या आहेत त्या अतिशय अडमुठेपणाने राहिल्या आणि कोर्टात गेल्या. दोन हजार वीस एकवीस मध्ये परत मी सांगतो की तत्कालीन ठाकरे सरकारने साधी बैठक लावली नाही, त्यामुळे वेगळ्या अडचणी आल्या. परंतु आता आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून अगदी आपले कृषी मंत्री धनंजयजी मुंडे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि मुख्यमंत्री महोदय अजित पवार साहेब, या सर्वांच्या माध्यमातून जे सहकार्य झालं त्यामुळे केंद्र सरकारच्या या ए I C म्हणजे काय agriculture insurance company of India या कंपनीने हे पैसे देण्याचं आता मान्य केलंय. पंचवीस तारखेपासून ते पैसे देणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना अठ्ठावीस पर्यंत द्या असं म्हटलंय, पण थोडक्यात जानेवारी महिन्यामध्ये दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. काही राज्य सरकारकडनंही पैसे येणार आहेत, त्याबद्दल आपण अधिकचा पाठपुरावा करू.